नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर आशागड macb शाखा अभियंता दोन लाखांची लाच घेताना रंगेहाथ अटक. डहाणू तालुक्यात macb विभागाच्या शाखा अभियंता लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ पकडले आहे. अतुल आव्हाड असे अटक केलेलेचे नाव आहे. त्यांनी एका ग्राहकाकडून दोन लाख रुपयांची लाच मागितल्याचे उघड झाले आहे. संबंधित ग्राहकावर महावितरण विभागाकडून चार लाख रुपयांचा दंड लावण्यात येणार असल्याची भीती दाखवून प्रकरण मिटवण्यासाठी अधिकाऱ्याने दोन लाख रुपयांची मागणी केली होती. मात्र ग्राहकाने याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केल्यानंतर कारवाई करण्यात आली. एसीबीने अतुल आव्हाड यांना लाच स्वीकारताना फिल्मी स्टाईलने रंगेहाथ पकडले असून त्यांच्यावर डहाणू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असल्याचे समजते. अधिक तपास सुरू असून महावितरण विभागातील अन्य कोणी या प्रकरणात सहभागी आहे का, याचा शोध घेतला जात आहे. या कारवाईमुळे महावितरण विभागातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.